काही दिवसांपूर्वीच अंजप येथील तानाजी माळी आणि कोदिवले येथील भाऊ विठ्ठल सोनवणे या दोन शेतकऱ्यांच्या गोठ्यातून थेट बैल आणि गायी चोरीला गेल्यानं संपूर्ण परिसरात मोठी खळबळ उडाली होती. जनावरांची हत्या करून अवैधरित्या विक्री होत असल्याची शंका व्यक्त होत असतानाच या गंभीर आणि संवेदनशील प्रकरणाची उकल करण्याचं मोठं आव्हान नेरळ पोलिसांसमोर होतं. परंतु हे आव्हान स्वीकारत नेरळ पोलिसांनी अतिशय वेगानं, बुद्धिमत्तेनं आणि कौशल्यपूर्ण तपास करत अखेर मुख्य आरोपीला जेरबंद केलाय. नेरळ पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजी ढवळे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखेनं कोणतंही स्पष्ट धागेदोरे नसतानाही तपासाची सुरुवात केली. फक्त गोपनीय माहिती, सूक्ष्म तपास आणि CCTV footage यांचा आधार घेत पोलिसांनी आरोपींच्या हालचालींचा माग काढला. पोलीस उपनिरीक्षक सुशील काजोळकर, राजेश केलाल, किसवे साहेब आणि विनोद वागणीकर यांनी भिवंडी येथील कसाई खान्यावर धाड टाकून मुख्य आरोपी वाजिद कुरेशी याला अटक केली आहे. चौकशीत त्यानं अंजप आणि कोदिवले येथून बैल चोरून त्यांची कत्तल केल्याची कबुली दिली आहे. त्याचे इतर साथीदार फरार असून त्यांचा शोध घेण्यासाठी विशेष पथक सक्रिय असून सतत मोहीम राबवली जाते. या प्रकरणात अत्यल्प माहिती असूनही नेरळ पोलिसांनी केलेली जलद, तंतोतंत आणि प्रभावी कारवाई खरोखरच कौतुकास्पद आहे. शेतकऱ्यांची मौल्यवान जनावरं चोरीला गेल्यानंतर जवळपास निराशा पसरली होती. मात्र पोलिसांनी दाखवलेल्या तत्परतेमुळे जनतेचा कायद्यावरील विश्वास अधिक दृढ झालाय. महाराष्ट्र न्यूज 24 साठी वृषभ लोकरे, कर्जत.